महाराष्ट्रातील प्रत्येक गावात हिंदू जनजागृती हवी, आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे संस्थापक दिनेश पाटील यांचे आवाहन.
अखिल आर्यवत संघ राष्ट्रीय बजरंग दलातर्फे आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे संस्थापक अध्यक्ष दिनेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली विराट हिंदू एकता संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय बजरंग दलाच्या रसायनी, खालापूर आणि रायगड जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता.
यावेळी हनुमान चालिसा, मंत्रजप, सुंदरकांड आणि महाआरती, विद्यार्थ्यांसाठी प्रश्न उत्तरे, श्रीराम भजन आणि सन्मानपत्र वितरण असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे संस्थापक अध्यक्ष दिनेश पाटील यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की हिंदू जनजागृतीसाठी प्रत्येक गावात असे उपक्रम होणे आवश्यक आहे. हा कार्यक्रम देखावा नसून ही एक चिंगारी आहे जी लोकांना जागृत करेल. पाटील यांनी बाबरी मस्जिद प्रकरणातील बाळासाहेब ठाकरे यांच्या ठाम भूमिकेचा उल्लेख करत राष्ट्रातील हिंदूंनी एकत्र येऊन सशक्त जनजागृती करण्याचे आवाहन केले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.